नमस्कार. गौरी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आता पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात. तर आज आपण इथे पाहतोय कडव्या वालाची उसळ. गणपती होते त्यावेळेस भरपूर वाल भिजत घातले होते, बिरडं वगैरे केलं तरी काही वाल उरले होते, म्हणून मी आज इथे तुम्हाला उसळ करून दाखवते. तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि भरपूर असा कडीपत्ता हे सर्व घालून घेतलं. त्यावर कांदा परतवून घेतला. कांदा अगदी फार बारीक नाही चिरलाय, थोडा जाडसरच ठेवलाय. आता यावर वाल घालून घ्यायचे आणि त्याबरोबरच हळद, तिखट आणि काळा मसाला हे सर्व घालून छान परतवून घ्यायचं. गौरी गणपतीचे विसर्जन कालच झाले, त्यामुळे जरा मोकळा वेळ आता मिळालाय. तर म्हटलं आता पुन्हा काम सुरुवात करायची आहे. पण आवाज खूप बसलेला आहे, कारण की गणपतीमध्ये आरत्या, फुगड्या, विसर्जन याने पूर्ण आवाजाची वाट लागलेली आहे. आता इथे आपण हे सर्व परतवून झाल्यावर पाणी घालून घेतलंय आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. आता आपण एक झाकण ठेवून हे पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचंय. तुमचे सर्वांचे गणपती कसे झाले नक्की कळवा. हे पहा, इथे आपली भाजी आता ऑलमोस्ट शिजलेली आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. पण आपल्याला ही भाजी थोडीशी ओलसर ठेवायची आहे, तर पाणी घालून घेणार आहे मी आता अजून, कारण ही पोळीशी खायला खूपच छान लागते. पोळी म्हणजे पुरणपोळी नाही, चपाती. यात मी आता आमसूल घालून घेणार आहे. जर आपल्याला हवा असल्यास टोमॅटोही घालू शकतो, पण आमसुलाची टेस्ट याला खूपच छान येते. आणि आता हे परतवून घ्यायचं आहे. आणि आमसूल घातलं आहे म्हणजे आपल्याला त्याबरोबरीने थोडंसं गोड पण हवंच, म्हणून यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. तर अशी आपली ही भाजी ऑलमोस्ट तयार झाली आहे. यात मी आता कोथिंबीर आणि खोबरं घालून तेही परतवून घेणार आहे आणि थोडी सजावटीला पण कोथिंबीर आणि खोबरं बाजूला ठेवलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तो बनता है बॉस. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत मी इथेच थांबते. धन्यवाद. नमस्कार. गौरी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आता पुन्हा पहिल्यापासून कामाला.